नमस्कार मैत्रिणींनो, मी कविता स्वागत करते तुमचे सखी चॅनलमध्ये. आज मी बनवत आहे भरलेली कारली. ही कारली अजिबात कडू होत नाही, म्हणजे ज्यांना कारली आवडत नाही ना ते सुद्धा आवडीने खातील. तर कारलं कडू होऊ नये म्हणून पहिली टीप, हे वरचे जे काटे दिसत आहेत हे आपल्याला काढून टाकायचे आहे. सर्व कारल्यांचे काटे असे काढल्यानंतर त्यांना स्वच्छ धुवून मध्येच चिरून घ्यायचं आहे आणि मधला जो गर आहे तो गर, बिया वगैरे तो काढून टाकायचा आहे, जेणेकरून त्यामध्ये आपण मसाला भरू शकतो. तर इथे मी कारलं पूर्ण चिरत नाही आहे, तर मध्ये फक्त थोडंसं असं चिरते, जेणेकरून त्यातला जो मसाला आहे जेव्हा आपण भरू तो बाहेर येणार नाही. तर अशा प्रकारे सर्व बिया वगैरे बाहेर काढून टाकायच्या आहेत. अशा प्रकारे सर्व कारली आपल्याला चिरून घ्यायची आहेत. तर मैत्रिणींनो, माझ्या या सखी चॅनलमध्ये मी शिलाईचे, त्यानंतर वेगवेगळे असे रेसिपीजचे वगैरे व्हिडिओ टाकते. तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. सर्व कारली चिरल्यानंतर अशा प्रकारे गरम पाणी घ्यायचं आहे, त्यामध्ये मीठ आणि हळद टाकायचं आहे आणि त्यामध्ये सर्व कारली आपल्याला पंधरा मिनिटांसाठी ठेवायची आहे, जेणेकरून कारल्याचा जो आणखी कडूपणा आहे तो पूर्णपणे कमी होऊन जाईल आणि सर्वजण ही कारली आवडीने खातील. सर्व कारली आता पंधरा मिनिटांसाठी बाजूला ठेवून दिली आहेत. आता मी मसाल्याची तयारी करते. तर मसाल्यासाठी खोबरं, शेंगदाणे, धने, ओवा, जिरे, खसखस, काळे तीळ आणि लसूण घेतलेला आहे. तर काळे तीळ आणि लसूण सोडून बाकी सर्व मी आता तेलामध्ये व्यवस्थित परतून घेणार आहे. लसूण ह्यामध्ये मी कच्चाच घालणार आहे, कारण कच्च्या लसणाची एक वेगळीच चव लागते. जेव्हा तुम्ही अशा प्रकारे कारली कराल तेव्हा तुम्हाला नक्की समजेल की काय फरक आहे.
आणि तुम्हीसुद्धा आवडीने अशा प्रकारची रेसिपी खा. आणि मुख्य म्हणजे हा जो मसाला मी बनवत आहे हा मसाला तुम्ही कोणत्याही भरलेल्या पदार्थासाठी म्हणजे वांग्यासाठी किंवा भरलेला टोमॅटो आहे या कशासाठी सुद्धा वापरू शकता. इवन जर तुमच्याकडे भाजी नसेल तर चटणी म्हणून सुद्धा तुम्ही चपातीबरोबर हा मसाला खाऊ शकता, इतका छान लागतो चवीला. मसाला सर्व परतून झाल्यानंतर ह्यामध्ये मी कांदा लसूण मसाला दीड चमचा घालत आहे. तुमच्याकडे कांदा लसूण मसाला नसेल तर तिखट मिरची पावडर आणि गरम मसाला पावडर तुम्ही टाकू शकता. हे सर्व वाटण आता मी एकत्र वाटून घेणार आहे. थोडंसं मीठ चवीपुरतं टाकायचं आहे. हा मसाला मी ओबडधोबडच वाटत आहे. आता ह्यामध्ये थोडा कढीपत्ता आणि कोथिंबीरसुद्धा वाटणार आहे. आणि ह्याला बारीक पेस्ट आपल्याला करायची नाही आहे, पाणी वगैरे नाही टाकायचं आहे, जाडसरच ठेवायचं आहे. मसाला तयार झाल्यानंतर मिठाच्या पाण्यात भिजत घातलेली जी कारली आहे ती आता घ्यायची आहे. त्यातलं सर्व पाणी काढून टाकायचं आहे. आता जो मसाला आहे त्यामध्ये हे जे तीळ आहेत, काळे तीळ, ते मिक्स करून घ्यायचे आहेत. मसाल्याला मीठ व्यवस्थित आहे की नाही ते पहिलं चेक करून घ्यायचं. जर कमी असेल तर थोडंफार त्यामध्ये टाकायचं. त्यानंतर ही जी कारली आहे ह्यामध्ये मसाला आपल्याला एकदम घट्ट असा भरून घ्यायचा आहे, वरच्यावर नाही भरायचा. म्हणजे असा मसाला टाकल्यानंतर त्याला व्यवस्थित प्रेस करून घ्यायचं, जेणेकरून तो आतमध्ये घट्ट बसेल. जेव्हा आपण कारली शिजायला ठेवू त्यावेळेला तो मसाला बाहेर निघणार नाही. जर वरच्यावर तसाच ठेवला तर तो मसाला पटकन तेलामध्ये मिक्स होतो आणि मग करप सर्व जो भाजी आहे, मसाला आहे तो करपून जातो आणि त्याची चव चांगली लागत नाही. आता मी जी ही कारली करत आहे ह्या कारल्यांचा तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे प्रेस केल्यामुळे जरासुद्धा मसाला बाहेर येत नाही. तर ही ट्रिकसुद्धा तुम्ही कोणत्याही भरलेली भाजी करायची असेल त्यासाठी वापरू शकता. कढईत थोडंसं आता तेल घेतलेलं आहे, त्यामध्ये सर्व कारली मी आता ठेवत आहे. ह्यानंतर थोडंसं वरून तेलसुद्धा सोडायचं आहे, जेणेकरून कारल्यांना सर्व बाजूने तेल व्यवस्थित लागेल आणि ती चांगली खरपूस भाजली जातील. त्यानंतर त्यावर झाकण ठेवायचं आहे आणि मंद आचेवर ही कारली आपल्याला चांगली शिजवून घ्यायची आहे. पाणी वगैरे अजिबात टाकायचं नाही.
अशा प्रकारे केलेली ही कारली दोन दिवस आरामशीर टिकतात, म्हणजे फ्रीजमध्ये सुद्धा ठेवायची गरज राहत नाही, कारण त्याचा जो मसाला आपण तयार केलेला आहे तो सर्व सुका मसाला आहे. त्यानंतर आपण त्याला तेलातच म्हणजे फ्राय करत आहोत, परतून घेत आहोत, त्याच्यामुळे ते दोन दिवस आरामशीर चांगले राहतात. सर्व बाजूने कारली व्यवस्थित शिजल्यानंतर शेवटच्या वेळेस आपल्याला त्यांना पूर्ण पलटी करायचे, म्हणजे जेणेकरून जी मसाल्याची बाजू आहे त्या बाजूने सुद्धा ती व्यवस्थित शिजली जातील. तर अशी ही कारल्याची जी भाजी आहे ही सर्वांना नक्की आवडेल. तुम्ही कुठेही प्रवासात जाताना किंवा काही फंक्शन असेल तेव्हासुद्धा तुम्ही ही कारल्याची भाजी करू शकता, कारण ही चवीला खूपच सुंदर लागते. कारल्याचा जो कडवटपणा आहे तो याच्यामध्ये अजिबात राहत नाही. तर नक्की ट्राय करा आणि मला कमेंटमध्ये कळवा की तुम्ही भा तुम्ही ही जी रेसिपी केली आहे ती तुम्हाला आवडली की नाही. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच नवीन नवीन व्हिडिओंसाठी माझ्या Sakhi चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये काहीतरी नवीन घेऊन. तोपर्यंत काळजी घ्या.